नमस्कार, मी अर्चना, कुक विथ अर्चना या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासाचा डोसा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. चला मग आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचा डोसा बनवण्यासाठी इथे मी अर्धी वाटी शाबू घेतला आहे व एक वाटी भगर घेतली आहे. शाबू व भगर एकत्र करून 2 तास भिजत घालून घेतलेले आहे. आता त्याला स्वच्छ पाण्यानं धुवून घेते. आता हे सर्व मिक्सरमध्ये काढून घेऊया. भगर आणि शाबू मिक्सरमध्ये काढून घेताना थोडंसं पाणी टाका त्यामध्ये आणि 1 चमचा मीठ टाकून घ्या. अशा प्रकारे बारीक वाटण वाटून घ्या. व्यवस्थित डोशाचं बॅटर तयार करून घ्या. आता त्यामध्ये अर्धा ग्लासला थोडंसं कमी असं पाणी टाकून घ्या आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्या. तवा आता गरम झालेला आहे. आता त्यामध्ये डोशाचं पीठ टाकून घेऊया. डोसा थोडासा वरून शिजत आला की त्यावर 1 मिनिटासाठी झाकण झाकून देऊया. 1 मिनिट झाले आहे. आता झाकण काढून घेऊया. वरून पण व्यवस्थित शिजला आहे. खालून पण छान भाजलेला आहे. आता त्याला पलटी करून खालच्या साईडला भाजलेल्या साईडला थोडंसं तेल लावून घ्या, म्हणजे तुम्हाला खाताना असं पीठ पीठ लागणार नाही. आपला आता डोसा बनवून तयार आहे. मस्तपैकी चटणी किंवा भेंडीची भाजीसोबत खाऊ शकता तुम्ही. असे डोसे तुम्हाला करायला आवडतील का ते मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी कुक विथ अर्चना मराठी या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.